गॅस बंद. मैत्रिणींनो, गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया. मी आलं लसूण यांची पेस्ट घालत आहे. तर इथे 1 चमचा होईल इतकी आलं लसूण पेस्ट घालत आहे. गॅस मंद आचेवर करायचा आहे. आलं लसूण पेस्ट चांगली गोल्डन ब्राऊन होईल इतपत परतायची आहे. तुम्ही बघू शकताय चांगला गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. गॅस मंद आचेवर केलेला आहे. इथे मी आगरी पद्धतीचं तिखट घालणार आहे. हे मी 2 चमचे घालत आहे. तुम्हाला जर अगदीच खूपच झणझणीत हवं असेल तर तुम्ही 3 चमचे घातलं तरीसुद्धा चालेल, कारण ही कोळंबी थोडीशी गोडसर असते म्हणून मसाला हा जास्त वापरायचा आहे. 1 चमचा हळद वापरत आहे, म्हणजे एकास 2 असं प्रमाण मी हळद आणि मसाल्याचं वापरलेलं आहे. लाल तिखट हे आगरी पद्धतीचं आगरी कोळी मसाला ह्यामधला आहे आणि ते घरात बनवलेला आहे. हिंग 1 चमचा घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातलं किंवा स्किप केलं तरीसुद्धा चालेल. हे सर्व आपल्याला हे मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय मसाले जेवढे भिजतील एवढंच तेल घातलेलं आहे, बिलकुल जास्तीचं तेल घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर तर्री हवी असेल तर थोडंसं तेल जास्त घाला किंवा फोडणीत पाणी घालताना ते गरम घाला, म्हणजे चांगली तर्री येईल. तर मसाल्यांचा वास बाहेर येईपर्यंतच परतायचे आहेत, जास्त वेळ परतायचे नाही आहेत. बघू शकताय मसाले चांगले परतून झालेले आहेत. खूप असं खमंग वास आलेला आहे मसाल्यामधून आणि बिलकुल जास्तीचं तेल नाही, जे काही तेल टाकलं आहे ते मसाल्यामध्ये सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण साफ करून ठेवलेली कोळंबी घालूया. कोळंबी घातल्यानंतर ती 1 ते 2 मिनिटं हाय फ्लेमवर परतायची आहे, म्हणजे तिचा जो कलर आहे तो थोडा ऑरेंज कलर होईल इथपर्यंत ती आपल्याला हाय फ्लेमवर परतायची आहे. परतत असताना मसाला अजिबात करपून द्यायचा नाहीये. तुम्हाला जर असं वाटत असेल की मसाला करपतोय तर फ्लेम मीडियम करा. 2 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कोलंबीचा कव्हर आहे तो ऑरेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालूया. पाणी गरमच घालायचं आहे, म्हणजे तरी चांगली येईल. कमी तेल घालून सुद्धा पाणी जर गरम घातलं तर तरी चांगली येते. आता गॅस आपण हाय फ्लेमवर करूया आणि पाणी गरम घातल्याने कालवणाला उकळी लवकर येते. तर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया.
मीठ घालून झालेलं आहे. आता मी कालवणावर झाकण देते आणि 2 मिनिटात याला चांगली उकळी येईल. 2 वांगी आणि 1 बटाटा घातलेला आहे. वांग कधीही कापल्यानंतर पाण्यामध्ये ठेवावं, नाहीतर ते काळं पडतं. आता तुम्हाला जर रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही यामध्ये पुन्हा गरम पाणी घालू शकता, पण इतका मला रस्सा पुरेसा आहे, त्याच्यामुळे मी ॲडिशनल पाणी टाकत नाही आहे. आता त्यावर पुन्हा झाकण देऊन 5 मिनिटं कालवण शिजवून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय फ्लेमवर आहे. तर 5 मिनिटं कालवण शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत, छान उकळी आलेली आहे. आता आपण बटाटा शिजलाय का बघूया. हे बघा, बटाटा सुद्धा शिजलेला आहे आणि वांग सुद्धा शिजलेलं आहे. आता यामध्ये मी एका टोमॅटोची प्युरी घालणार आहे. तुम्ही कापून घातलात तरी सुद्धा चालेल. मी इथं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, म्हणजे ते लवकर मिक्स होऊन जाईल आणि कालवण देखील थोडंसं जाड होईल. तुम्हाला इथं खोबऱ्याचं वाटण घालायचं असेल तर तेही तुम्ही घालू शकता किंवा ओला नारळ घालायचं असेल तर तेही घालू शकता. पण मी हे बिना वाटणाचं करणार आहे, फक्त टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. पुन्हा याला 1 ते 2 मिनटं उकळून घेऊया. मस्त उकळी आलेली आहे, कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर सुद्धा करून घेऊया. तर मैत्रिणींनो, थोडासा गरम मसाला घालून घेऊया. किंचितसा घालायचा आहे. इथे मी अर्धा चमचा होईल इतका गरम मसाला घालत आहे. आगरी पद्धतीने घरात तयार केलेला गरम मसाला आहे. जास्त घालायचा नाही, नाहीतर नुसता गरम मसाल्याचा वास येईल. तुम्हाला ओरिजिनल ह्या कोलंबीचा वास, कोळंबीची जी टेस्ट आहे, जो त्याचा सुवास आहे तो घ्यायचा असेल तर थोडासा गरम मसाला घालावा. आणि तुम्ही बघू शकताय कालवण किती मस्त झालेलं आहे ते. वांगंसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. बघू शकता कोळंबीचा रंग किती छान आलेला आहे. तर हे कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. आता तुम्ही ही एक रेसिपी आहे, यात तुम्हाला जर हे लपतपीत हवं असेल म्हणजे जाडसर हवं असेल तर हेच कालवण करताना यामध्ये पाणी कमी घालावं आणि वांगा बटाटा घालून हे लपतपीत भाकरीबरोबर खाण्यासाठी देखील तुम्ही करू शकता. म्हणजे एका रेसिपीमध्ये तुम्हाला 2 रेसिपी समजून जातील. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे.
तुम्ही बघू शकताय, खूप छान असा कलर आलेला आहे कालवणाला, वाफाळतं कालवण आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया आगरी पद्धतीच्या रेसिपींमध्ये. धन्यवाद.